भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रानं Silver Medal जिंकत भारताला पॅरिस ऑलिम्पिकमधलं पाचवं पदक मिळवून दिलंय. नीरज चोप्रानं भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीत एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस मीटर थ्रो करत Silver Medal मिळवलं. यंदाच्या ऑलिम्पिकमधलं भारताचं हे पहिलं रौप्य पदक ठरलंय. नीरज चोप्राच्या अंतिम फेरीत पाचपैकी चार थ्रो फाऊल गेले, पण त्यानं दुसऱ्याच थ्रोमध्ये एकोणनव्वद मीटरचा टप्पा गाठला. तर अर्शद नदीम वगळता इतर कोणताही खेळाडू या क्रमांकापर्यंत पोहोचू शकला नाही. पाकिस्तानचा अर्शद नदीम प्रथम तर भारताचा neeraj chopra दुसऱ्या स्थानी आलाय. तर तिसरा क्रमांक ग्रेनेडाच्या अँडरसन पीटर्सनं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चोपन्न मीटरसह मिळवलाय. यात अर्शद नदीमला gold medal मिळाले.
ने वहां पे स्वर्ण लाया था और यहाँ पर पदक का कलर बदला। भारत चार ब्रॉन्ज जीता था, पदक का रंग बदला है, ये सबसे महत्वपूर्ण है आज।
हम्म हम्म आ, नहीं बिल्कुल, देखो कंट्री के लिए जब भी मेडल जीतते हैं उसकी खुशी तो होती है, लेकिन वही है कि पर्सनली मतलब मेडल की बात अलग है, लेकिन आ, अब टाइम है इम्प्रूवमेंट करने का थ्रो में भी, और जो भी कुछ इंजरी वगैरह है जो चल रही है उन पे अभी काम करना है, और आ, जो कमियां हैं उनको सुधारेंगे, टीम के साथ बैठ के बात करेंगे। और आ, अच्छा रहा है टोटली, अगर ऑल ओवर देखें तो अपनी इंडिया की परफॉर्मेंस अच्छी रही है। टोक्यो के साथ वही गोल्ड या ब्रॉन्ज सिल्वर उन पे कंपेयर ना करें। इस बार जो एथलीट खेल रहे हैं बहुत ही मन से खेल रहे हैं, दिल से खेल रहे हैं, और ऑल ओवर परफॉर्मेंस सही रही है। ऐसे ही चेंजेस आते हैं, जरूरी नहीं है कि हर बार हमारे मेडल बढ़ते जाएं, कभी ना कभी वो टक्कर भी देते हैं, थोड़े से उससे चूक जाते हैं चूक जाते हैं, लेकिन आने वाले टाइम में ये साइन है कि ऐसे ही और ज्यादा मेडल बढ़ेंगे हमारे।
बिल्कुल नीरज, आपने टोक्यो में सत्तासी दशमलव पांच से ऊपर फेंका था और आपका स्वर्ण आया। यहाँ पे नवासी से भी ज्यादा फेंका, लेकिन आपको यहाँ पे Silver Medal मिला। तो इससे साफ पता चलता है कि जैवलिन का कंपटीशन दिन पर दिन बढ़ता जा रहा है और जिस तरह से आपके विरोधी अरशद नदीम ने फेंका बानवे पॉइंट नौ सात, एक एक्स्ट्रॉर्डिनरी थ्रो था, उसको ध्यान में रखते हुए लगता है कि हाँ, ये आज वो दिन था जब जहाँ कंपटीशन का लेवल बहुत हाई था और उसमें भी आपने अच्छा परफॉर्मेंस दिया अपना।
बिल्कुल नहीं, बिल्कुल कंपटीशन बहुत अच्छा था, और वही है, हर किसी दिन किसी एथलीट का दिन होता है। आज अरशद का दिन था, आ, कभी जब बात करें टोक्यो की और बुडापेस्ट की, वहां पे अपना दिन था, या एशियन गेम्स में अपना दिन था। तो हर एक एथलीट का जो बॉडी है वो एक एक उस दिन अलग ही उसमें होती है, आ, हर चीज परफेक्ट होती है, जैसे अरशद की थी। आ, अपना भी काफी अच्छा रहा, आ, लेकिन फिर भी कुछ मुझे लग रहा है कि कुछ चीजें हैं और आ, एक थोड़ी सी इंजरी है, इसको थोड़ा ठीक करके जो फोकस इंजरी की तरफ रहता है खेलते टाइम वो उस पर ना हो और परफॉर्मेंस पे हो, तो थ्रो का तो बहुत अच्छा है अंदर।
नक्कीच सर, या स्पर्धेनंतर म्हणजेच अंतिम नंतर नीरज चोप्राची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. या सगळ्या संदर्भात आपण बोलूया, आपले प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. अमर, अत्यंत महत्वाचा असा हा सामना होता. neeraj chopra आपला गोल्डन बॉय भारताचा, पुन्हा एकदा त्याच्याकडनं खरं तर सिल्वर गोल्डची अपेक्षा होती, मात्र त्यानं सिल्वर आणलेला आहे आणि यानंतर बोलताना त्यांना अधिक काही करण्याची गरज आहे, खेळावर अधिक वेगळ्या प्रकारे लक्ष देण्याची गरज आहे असं म्हटलंय. हेच खेळाडूचं एक महत्वाचं बलस्थान.
अ- अगदी बरोबर आहे, कारण की नीरजने एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस थ्रो फेकलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्शद नदीमनी यापूर्वी नव्वद मीटरपेक्षा जास्ती थ्रो फेकलेला होता. किंबहुना नीरजपेक्षा तीन खेळाडू जे होते की त्यांनी नव्वद पेक्षा जास्ती फेकलेला होता. जाकूब बोल्टेज जो झेक रिपब्लिकचा होता, अर्शद नदीम सुद्धा होता, हे दोघेही त्याच्यापेक्षा सरस होते थ्रो फेकण्यामध्ये. पण आतापर्यंत जेव्हा वर्ल्ड जागतिक स्तरावर जेव्हा स्पर्धा व्हायची तेव्हा नीरज मात्र त्या दिवशी त्याचा दिवस राहायचा, तो तो त्या त्याचा थ्रो त्या दिवशी त्याचा बेस्ट राहायचा, त्यामुळे तो जिंकत होता. पण आता जसा नीरजचा इंटरव्ह्यू ऐकला आपण की गेल्या काही वर्षांमध्ये अर्शद नदीम सुद्धा सातत्याने सराव करत होता. गेल्या ऑलिम्पिकमध्ये अर्शद नदीम चौथ्या स्थानावर होता, पण त्यानंतर त्यांनी तर ज्या पद्धतीने सराव केला त्याच्यात त्यांनी ते डेव्हलपमेंट केली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे javelin थ्रो मध्ये धावत येऊन ज्या पद्धतीने थ्रो फेकत होता त्याच्यात तो त्या वेगात तो कुठेतरी कमी पडायचा, पण त्यांनी त्याच्यावर वर्कआउट केलं, त्यामुळे अर्शद नदीम सरस ठरला.
नक्कीच हम्म नक्कीच
नीरजचा थ्रो नक्कीच बेस्ट आहे, पण अर्शद नदीम या मॅचमध्ये त्याच्यापेक्षा सरस.
नक्कीच अमर, तुम्हाला थोडंसं थांबवावं लागतंय. आपल्यासोबत क्रीडा समीक्षक नरेश शेळके सर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. नरेश शेळके सरजी, तुम्ही सुद्धा ही मॅच बघितली असेल. नीरज चोप्राची त्यानंतरची जी आता आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे. म्हणजे मागच्या वेळेसचा त्याचा थ्रो तो ज्या मीटरवर होता, या वेळेसचा तो मीटर ज्या ठिकाणी त्याने थ्रो केला आणि एकंदरीतच त्याच्या प्रतिस्पर्ध्याचा थ्रो, या सगळ्याबद्दलच, या स्पर्धेबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय नाही, एक एक दिवस असतो, पण असं म्हणणार नाही की दिवस होता लक लागलं वगैरे. कारण अर्शद नदीम हा सुरुवातीपासून जेव्हापासून तो जॅव्हलिन करतोय गेल्या दोन वर्षात तरी हा जेव्हा राष्ट्रकुलला त्यांनी सुवर्णपदक जिंकलं तिथे नीरज नव्हता, पण तेव्हापासून सर्वात धोकादायक स्पर्धक प्रतिस्पर्धी नीरजचा हा अर्शद नदीम वाटत होता मला. कारण अर्शद नदीमची बॉडी स्ट्रक्चर हे नीरजपेक्षा उजवं आहे, थोडं उंच आहे, थोडसा चौडे खांदे आहेत त्याचे, फक्त त्याची स्पीड कमी होती. त्या स्पीडवर थोडं त्यांनी अजून वर्कआउट केलेलं दिसतंय आणि त्याला तो अँगल जो लागतो जॅव्हलिनला फेकल्यानंतर एक अँगल लागतो हवेत जाताना चौतीस ते पस्तीस मीटरच्या आसपासचा, तो काल परफेक्ट मिळाला. आणि नीरजचं असं झालं काल की एकदा त्यांनी नाईन्टी टू जेव्हा अर्शदने फेकला तो थ्रो, त्याच्यानंतर दडपण वाढलं नीरजवर आणि नीरज ती स्पीड गेन करण्यासाठी आणि अंतर जास्त यासाठी खूप जोरात येऊन फेकायला प्रयत्न करत होता, तर त्याची लय बिघडत गेली त्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की थ्रो केल्यानंतर फ्रस्ट्रेशन नीरजच्या चेहऱ्यावर जाणवत होतं आणि तिच्यात त्याचे फाऊल झाले. एकूण सहा थ्रो होते, त्या सहा थ्रो पैकी फक्त एकच थ्रो त्याचा चांगला गेला. पाच थ्रो मध्ये त्यांनी काही ठिकाणी स्वतःहून फाऊल करून घेतले, कारण ते अंतर त्याला अपेक्षित अंतर मिळत नव्हतं. तर हे एक फ्रस्ट्रेशन आणि दबावामुळे काल नीरजची कामगिरी चांगली झाली नाही असं म्हणता येईल.
नक्कीच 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 धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.
येस.